नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अमरावती महानगरपालिका यांच्यासाठीची नवीन सरळ सेवा भरती जवळजवळ 2000पेक्षा जास्त जागांसाठीची याची भरतीची जाहिरात आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत जाहिरात जो शासन निर्णय आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे आकृतीबंधास मान्यता देण्याबाबतचा 2087 जागांसाठीचा. त्याच्यामध्ये पाहू शकता, अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गामध्ये 2087 पदांच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय क्रमांक जाहीर झालेला आहे. त्यानुसार अमरावती महानगरपालिका प्रशासकीय ठराव तथा आयुक्त तथा प्रशासक अमरावती महानगरपालिका यांच्यानुसार आहे. प्रस्तावना पाहू शकता, अमरावती महानगरपालिका ड वर्ग महानगरपालिका असून महानगरपालिकेची स्थापना 1983 रोजी झाली आहे. महानगरपालिकेबद्दलची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानुसार पाहू शकता, अमरावती महानगरपालिकेकरता अद्याप एकत्रित आकृतीबंध निश्चित करण्यात आला नव्हता. शहराचा झालेला विस्तार, त्यानुसार आस्थापनेवरील अपुरा अधिकारी आणि कर्मचारी वर्ग लक्षात घेता शासनाच्या योजना कार्यालयीन कामकाज निश्चित कालावधीत पार पाडण्यास प्रॉब्लेम होतोय, अडचणी होत आहेत. त्यानुसार जो नवीन आकृतीबंध जाहीर करण्यात आलेला आहे, अमरावती महानगरपालिकेच्या प्रशासकीय ठरावाअंतर्गत मान्यताप्राप्त आयुक्त तथा प्रशासक अमरावती महानगरपालिका यांनी 12 जानेवारी 2024 रोजीच्या पत्रान्वये प्राप्त प्रस्तावानुसार 41 विभागातील काही संवर्गातील शासन निर्णयाद्वारे या ठरावाद्वारे मान्यताप्राप्त 2457 पदांपैकी 650 पदे व्यक्तगत केल्याने 280 पदांची निर्मिती केल्याने होणाऱ्या 2087 पदांच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार पाहू शकतो शासन निर्णय आहे. त्यानुसार 2087ची त्याच्या याच्यामध्ये पाहू शकता अ, क आणि ड त्याची परिच्छेदमध्ये याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार 2087ची नवीन जी पदे आहेत ती भरली जाणार आहेत. याच्याबद्दलची विस्तारित माहिती जो नवीन जाहिरात जी आहे आकृतीबंध मान्यता मिळाल्यानंतरची नवीन जी जाहिरात आहे ती लवकरच जाहीर केली जाईल. याच्यामध्ये पाहू शकता, अमरावती महानगरपालिका आकृतीबंधानुसार उपलब्ध होणारी पदे महानगरपालिकेने आवश्यकतेप्रमाणे आस्थापना खर्चाची मर्यादा लक्षात घेऊन भरण्याची दक्षता घ्यावी, यासाठी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार याच्यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे कशा पद्धतीने जी पदे आहेत ती भरली जाणार आहेत, मंजूर पदे किती कोणती कोणती आहेत, मंजूर असलेली पदांचे शासन निर्णय आहे अमरावती महानगरपालिका प्रपत्र अ साठीची. याच्यामध्ये नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार अतिरिक्त आयुक्त पदाचं एक मंजूर पद आहे. त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार अतिरिक्त आयुक्तासाठी एक मंजूर पद आहे. त्यानंतर उपायुक्तासाठी 2, कार्यकारी अभियंत्यासाठी 2 आहेत, उपअभियंत्यासाठी 5, सहाय्यक संचालक नगर रचनासाठी 1 आहे, मुख्य लेखापरीक्षकसाठी 1 आहे, मुख्य लेखाधिकारीसाठी 1, पर्यावरण संवर्धन अधिकारीसाठी 1 आहे, मूल्य निर्धारण कर संकलन अधिकारीसाठी 1, त्याच्यानंतर पशुशल्य चिकित्सकसाठी 1 आहे, मुख्य अग्निशमन अधिकारीसाठी 1, वैद्यकीय अधिकारी, शिक्षण अधिकारी आहे, नगर सचिव, कार्यक्रम व्यवस्थापक आहे, सहायुक्त, समाज विकास अधिकारी, उपमुख्य लेखापरीक्षक अशा पद्धतीचे एक एक जागा आहेत. सहायुक्तसाठी 4 जागा आहेत. त्यानंतर नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार पुढचे जे क्रमांक आहेत जागा आहेत. महिला बाल विकाससाठी अधिकारीसाठी 1 आहे, सहमूल्य निर्धारण कर संकलन अधिकारीसाठी 1 आहे, विधी अधिकारीसाठी 1 जागा आहे, सांख्यिकी अधिकारीसाठी 1 जागा आहे, लेखाधिकारीसाठी 1 आहे, सिस्टीम मॅनेजर सह अग्निशमन अधिकारी आहे, सह प्रोग्रामर संगणक आहे, अतिक्रमण पथक प्रमुख आहे, त्याच्यानंतर सहसा सार्वजनिक आरोग्य विभाग अधिकारी आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सार्वजनिक आरोग्य परिचारिका नर्स 1 जागा आहे, सार्वजनिक आरोग्य परिचारिका 4, सह पशुधन अधिकारी 1, अनुरेखकसाठी 2, अधीक्षकसाठी 1, फायरमनसाठी 10 अशा शासन निर्णयाद्वारे मंजूर पदांची संख्या 58 आहे. तर 58 ही जागा प्रपत्र अ साठी आहेत. त्याच्यानंतर प्रपत्र अ साठी पाहू शकता मंजूर जागा जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. शहर अभियंता आहे, उपअभियंता, उच्च श्रेणी लघुलेखक आहे, सर निवडणूक अधिकारी अशा पद्धतीने विविध पदांची जागा आहे. त्याच्यामध्ये ती मंजूर पदे जी आहेत प्रपत्र अनुसार याच्यामध्ये पाहू शकता जवळजवळ 325 जे जागा आहेत याच्यासाठी कनिष्ठ लिपिक या पदाच्या 325 एकूण जागा आहेत याच्यामध्ये. त्याचबरोबर लघुलेखक निम्न श्रेणीसाठी 2, लघु टंकलेखकसाठी 1 आहे, क्रीडा निरीक्षकसाठी 2, त्यानंतर वीजतंत्रीसाठी पाहू शकता 18 जागा आहेत, अनुलेखकसाठी 9 आहेत, वाहन चालक 77, शाळा निरीक्षक 3, उद्यान अधीक्षकसाठी 1, उद्यान निरीक्षक 2 आहे, डॉक्टर इन्चार्ज वैद्यसाठी 12 आहेत. अशा विविध पदं आहेत. परिचारिका प्रसविकासाठी 21 आहेत. त्याचबरोबर 23 जागा औषध निर्माण अधिकारीसाठी आहेत. तर अशा जी मेगा भरती आहे 2087 जागांसाठीची जी केली जाणार आहे अहमदनगर अमरावती महानगरपालिकेसाठीची. त्याच्यामध्ये पाहू शकता लस शोधकसाठी आहे, बहुउद्देशीय अधिकारी आरोग्य सेवकसाठी आहे, कनिष्ठ अभियंता सांख्यिकी सहाय्यकसाठी आहे, स्वच्छता अधीक्षक ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षकसाठी आहे, स्वास्थ्य निरीक्षकसाठी, त्यांच्यानंतर लिडिंग फायरमनसाठी आहे, कुली शिपाई त्याच्यासाठीची जागा आहेत 693 एकूण जागा आहेत. मेगा भरती आहे 2087 जागांसाठीची विविध पदे. सफाई आणि जमादारसाठी पाहू शकता 78 जागा आहेत.
त्याच्यानंतर सफाई कामगारसाठी 861 अशा एकूण 2398 जागांसाठीची भरती आहे. शासनाने मंजूर केलेली प्रपत्र आनुसार 58 पदे, त्यानंतर अमरावती महानगरपालिकेच्या ठरावानुसार निर्माण केलेली एकूण 2398 पदे आहेत. असे एकूण 2456 जागांची जी भरती आहे ती यासाठी असणार आहे. ही जी भरती आहे अमरावती महानगरपालिकेसाठी केली जाणार आहे. तर यासाठी शासन निर्णयासाठी आकृतीबंधासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. पुढची जी जाहिरात आहे, अधिकृत जाहिरात, ती लवकरच जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती सरळ सेवा भरतीसाठीची. इथे पाहू शकता पदनामसाठीची विस्तारित माहिती जी आहे, विस्तृत माहिती पुढे देण्यात आलेली आहे. जे अधिकृत जो GR आहे, शासन निर्णय आहे, तो तुम्ही डाउनलोड करून चेक करू शकता. जो लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे 2087 जागांसाठीची. त्यासाठी लवकरच जो जाहिरात आहे, जी अधिकृत नोटिफिकेशन आहे ते जाहीर केले जाईल. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.